आपली जमीन, आपली माती, आपली आई आणि आपलं आरोग्य हे टिकून राहिलं पाहिजे. जसा आहार असेल तसे विचार येत असतात. आहार आणि विचार जर चांगले असतील तरच आपलं आरोग्य चांगलं राहील आणि हे आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला सुवर्ण क्षारयुक्त अन्न पिकवण्याची गरज आहे आणि हे सुवर्ण क्षारयुक्त अन्न पिकवण्याची ताकद फक्त आपल्या शेतकऱ्यांमध्येच आहे. आणि म्हणूनच आज आपण आपल्या शेतीमध्ये नव्याने ऑर्गॅनिक फर्टिलायझरची सुरुवात करत आहे. ऑर्गॅनिक फर्टिलायझरची सुरुवात आपण पहिले आपल्या स्वतःपासून केली पाहिजे. नमस्कार मंडळी, मी Prathmesh स्वागत करतो तुमचं शेती जगवा शेती टिकवा या फर्स्ट एपिसोडमध्ये. मित्रांनो, शेती करता करता मला खूप प्रॉब्लेम्स जाणवले, खूप प्रॉब्लेम समजले की जेव्हा पण आपण पीक आपल्या शेतीमध्ये लावतो तर त्यावर आपण रासायनिक फवारण्या करतो आणि रासायनिक फवारण्या केल्यामुळे आपल्या जमिनीला त्याचे खूप नुकसान होते. जसे की आपली जमीन त्यामुळे नापीक होत चालली आहे, प्रदूषित होत चाललेली आहे, आपल्या जमिनीमधली जे नायट्रोजनची क्षमता आहे ती कमी जास्त होत चाललेली आहे. खूप सारे प्रॉब्लेम आपल्या जमिनीमध्ये रासायनिक फवारण्या केल्यामुळे होत चाललेले आहे. आपल्या जमिनीची गुणवत्ता कमी होत चाललेली आहे, आपल्या जमिनीतील जैविक घटक नष्ट होत चाललेले आहे, जमिनीतील पाण्याचे प्रदूषण होत चाललेले आहे, जमिनीतील उपयुक्त किड्यांचे नुकसान होत चाललेले आहे. नंतर मानवी आरोग्यावर याचा खूप परिणाम होत चाललेला आहे. म्हणजे जो व्यक्ती रासायनिक फवारण्या करतो त्याला डोळ्यांचे आजार किंवा वेगवेगळे आजार त्याला होत चाललेले आहे. का बरं? कारण तो जेव्हा रासायनिक फवारण्या करतो तेव्हा तो रुमाल व्यवस्थित चेहऱ्याला बांधत नाही आणि तीच फवारणी तो शेतीमध्ये करतो. त्यामुळे आपल्याला डोळ्याचे विकार, चेहऱ्यांचे आजार आणि श्वासनाचे प्रकार होत चाललेले आहे व तसेच रासायनिक फवारण्या केल्यामुळं सूक्ष्मजीवांचे नुकसान होत चाललेले आहे. तर आपण यावर लवकर जर इलाज केला नाही तर याचे परिणाम आपल्याला समोर पाहायला भेटतील. जसं की मानवी आरोग्यावर याचा खूप सारा प्रभाव पडू शकतो, खूप सारं नुकसान होऊ शकते, आपल्या जमिनीला सुद्धा याचं नुकसान होऊ शकते. त्यामुळे यावर आपण लवकर इलाज करायला पाहिजे. यावर पर्याय म्हणून आपण सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे. आपली जमीन, आपली माती, आपली आई आणि आपलं आरोग्य हे टिकून राहिलं पाहिजे. सेंद्रिय शेतीची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून आधी केली पाहिजे. चांगल्या गुणवत्तेचे, चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रकारचे शेणखत, सेंद्रिय खत आपण आपल्या जमिनीला दिले पाहिजे. आपण आपल्या जमिनीमध्ये शेणखत भरतो, पण ते शेणखत आपण आपल्या जमिनीमध्ये डिरेक्टली भरतो, म्हणजे त्याच्यावर आपण कोणत्याही प्रकारची प्रोसेसिंग करत नाही आणि ती प्रोसेसिंग नाही केल्यामुळे आपल्या जमिनीला त्याचे नुकसान होते. ते नुकसान मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे शेणखत आपण जमिनीमध्ये योग्य प्रकारे न कुजवता भरल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये पांढरी बुरशी म्हणजेच फंगस आणि जंतू तयार होतात. यामुळे आपल्या पिकांच्या मुळ्यांना संसर्ग रोग होऊ शकतो. आपल्या पिकांचे यामुळे भारी नुकसान होऊ शकते. पिकांना जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य रोगांचा धोका होऊ शकतो. म्हणजेच न कुजवलेले शेणखत आणि योग्य प्रकारे प्रोसेसिंग न करून टाकणारे शेणखत वापरल्यास हानिकारक जीवाणू, कोली तसेच सेलेमोना वाढू शकतो. त्यामुळे याचा थेट परिणाम आपल्या उत्पादनावर होऊ लागतो. अर्धवट कुजवलेले शेणखत जमिनीमध्ये भरल्याने माशा, डास, कीटकांची संख्या वाढते, जमिनीमध्ये वास यायला लागते. शेणखत वापरताना आपण काळजी घेतली पाहिजे, जसे की योग्य प्रमाणात, संतुलित प्रमाणात शेणखताचा वापर आपण केला पाहिजे. शेणखत पूर्णपणे कुजवलेले असावे. शेणखत नैसर्गिकरित्या उपयुक्त असले तरी पण त्याचा योग्य प्रकारे जर आपण वापर नाही केला तर याला जमिनीचे नुकसान सुद्धा होऊ शकते. यामुळे जमिनीची सुपीकता सुद्धा नष्ट होऊ शकते, कमी होऊ शकते. त्यामुळे योग्य प्रक्रियेनंतर आणि मोजून मापूनच याचा उपयोग आपण आपल्या जमिनीला केला पाहिजे. आणि म्हणूनच या सर्व गोष्टी अडचणी लक्षात घेऊन पण सर्व शेतकऱ्यांसाठी सुवर्ण क्षारयुक्त अन्न पिकवण्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी हा प्रकल्प सध्या आपल्या शेतीमध्ये आपण सुरू केलेला आहे. आणि यामध्ये आपण जास्तीत जास्त देशी गोमातेचे शेण सध्या याच्यामध्ये वापरलेले आहे. हे वर्मी कंपोस्टिंगचे बेड आहे, याच्यामध्ये आम्ही शेण भरतो, याच्यावर प्रोसेसिंग होते, याच्यामध्ये आम्ही गांडूळ सोडतो आणि गांडूळ सोडल्यानंतर याचं गांडूळ खत त्या शेणखताचं तयार होते आणि ते गांडूळ खत तयार झाल्यानंतर आम्ही आमच्या जमिनीला ते देतो. सर्व प्रकल्प कसा करायचा, बेड कसे आणायचे, गांडूळ कुठनं आणायचे, सर्व गोष्टी, याची लेवलिंग कशी करायची, वर्मी वॉश याच्यातून कसा काढायचा, कोणत्या प्रकारचे गांडूळ याच्यामध्ये घातले पाहिजे, शेण कसे घातले पाहिजे, पाण्याचा फ्लो याच्यामध्ये किती आपण सोडला पाहिजे आणि यामध्ये बेड आपण कोणत्या क्वालिटीचे आणले पाहिजे, सर्व गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर आणणार आहे. तरी यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि हा शेअर करायला विसरू नका.